नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पंचवीस मार्च सायंकाळचे सहा वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. सर्वप्रथम आपल्याला दिसत असेल जसं आपण अंदाज वर्तवलेला तसं विदर्भामध्ये स्थानिक ढग तयार झाले. वर्धा नागपूरकडे पाऊस झाल्यानंतर आता हे ढग यवतमाळ चंद्रपूर जिल्ह्यामध्ये शिरलेले आहेत आणि हे गारपिटीचे ढग आहेत. या व्यतिरिक्त मराठवाड्यातील इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोलीपासून नांदेड, लातूर, धाराशिवपर्यंत ढगाळलेलं वातावरण आहे. मात्र सध्या तरी हे ढग पाऊस देतील अशा प्रकारचे नाहीत. तसेच इकडे नाशिक, नगर, पुणे, सांगली, कोल्हापूर, सोलापूरकडे सुद्धा ढगाळलेलं वातावरण आहे, पण या ठिकाणीही विशेष पावसाचे ढग नाहीत. तरीसुद्धा नाश सांगली जिल्ह्यामध्ये एखाद्या ठिकाणी हलके थेंब होऊ शकतात. खूप मोठ्या पावसाची सध्या तरी शक्यता दिसत नाही. आणि आपण जर या ठिकाणी रडारमध्ये पाहिलं की दिसतंय की चंद्रपूर साधारणतः हे जे ढग आलेत नागपूरच्या भागातून आणि वर्ध्याच्या भागातून, जसं आपण दुपारी अलर्ट दिलाच होता की हिंगणा, उमरेड, भिवापूरकडून हे ढग आलेत किंवा सेलूपासून इकडे समुद्रपूरकडे होत हे ढग आता चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्यात घुसलेत. साधारणतः चंद्रपूरच्या जर आपण भाग पाहिला तर चंद्रपूरमध्ये हे ढग चिमूर, वरोरा आणि त्याच्या भद्रावती याच्या आसपास हे तीव्र गडगडाटी आणि गारपिटीचा ढग दिसतोय. आणि हा ढग असा दक्षिण पूर्वेकडे सरकत चंद्रपूरमध्ये पाऊस येईल, सिंदेवाहीमध्ये गारपीट देईल, त्यानंतर मूळ असेल, त्यानंतर पोंभुर्णा, राजुरा, गोंडपिपरी या ठिकाणी गारपीट देण्याची शक्यता या ढगांमधून दिसत आहे. तसेच या ठिकाणी वणीच्या आसपास, वणीचा जो चंद्रपूरला लागून असलेला सीमावर्ती भाग आहे या ठिकाणी सुद्धा गारपीटीचा ढग आहे, जो की अशाच प्रकारे दक्षिणेकडे येईल. बल्लारपूर, राजुरा, जिवतीच्या आसपास आज रात्री गारपीट देऊ शकतोय. या व्यतिरिक्त बाकी तालुक्यांमध्ये विशेष गारपीटचा धोका सध्या दिसत नाही. नागाभीर, ब्रह्मपुरी, त्यानंतर सव ह्याच्या आसपास हलके थेंब होतील किंवा इकडे चामोर्शीच्या आसपास पूर्वेकडील भाग असेल या ठिकाणी सुद्धा हलक्या पावसाची शक्यता दिसते. त्यानंतर उद्याचा अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा जी काय पावसाची शक्यता आहे ती जर का स्थानिक ढग तयार झाला तर चंद्रपूर, गडचिरोलीकडे थोडाफार पाऊस होऊ शकतो. तसेच या ठिकाणी कोल्हापूरच्या दक्षिण भागांमध्ये सुद्धा एखादा वळवाचा ढग पाहायला मिळू शकतोय. पण हा सुद्धा ढग जर का स्थानिक वातावरण तयार झालं तरच पाऊस देईल, अन्यथा खूप मोठ्या पावसाची शक्यता नाही. राज्यातील इतर ठिकाणी सुद्धा पावसाचा अंदाज नाही. बदल झाला काय अपडेट्स असेल तर उद्या सकाळी सुद्धा आपण किंवा एखाद्या पोस्टच्या माध्यमातून उद्या दुपारी सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर व्हिडिओ स्वरूपात तुम्हाला माहिती देऊ. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. राज्यातील इतर ठिकाणी तापमान वाढलेलं आहे. साधारणतः आता हे तापमान अडतीस ते चाळीस घराच्या घरात आहे आणि काही असे भाग असतात ज्या ठिकाणी चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान, म्हणजे मालेगाव असेल, अकोला असेल, जळगाव असेल किंवा सोलापूरच्या आसपासचा भाग आहे तर चाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक तापमानाची शक्यता आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.